तिकिटाचा बाकी आहे का कोण अरे सर मॅडम नमस्कार नमस्कार तुम्ही आणि आमच्या शिवनेरी आमचं फेवरेट आहे <laughs> दोन तिकिटे घ्या किती झाले था। पैसे सांगा हो सर तुमच्याकडनं मी पैसे घेईन पैसे घेणार नाही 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 पैसे घ्यावेच लागतील तर मी उतरून जाईन बस हो <laughs> सर तसं नाही आपल्याकडे पंच्याहत्तर वर्षांवरील जेष्ठांना आता प्रवास मोफत आहे हो पण माझ्याकडनं तिकिटाचे पैसे घ्यावेच लागते नाई तुमच्या तिकिटाचे अर्धे पैसे पण एवढी पण तसं नाही आपल्याकडे महिलांना तिकिटांवरती थेट पन्नास टक्के सूट आहे मला <laughs> माहितच नव्हतं पण माझ्याकडे ना जरा सुट्टे पैसे नाही आहेत काही काळजी करू नका आता आपल्याकडे युपीआय पेमेंटची सोय सुद्धा आहे की उत्तम झालं थँक्यू महाराष्ट्र शासनाच्या अमृत ज्येष्ठ नागरिक योजने अंतर्गत पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठांना एस सर्व बसेस मधून मोफत प्रवास आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या महिला सन्मान योजने अंतर्गत महिलांना तिकिटावर थेट पन्नास टक्के सूट आहे प्रवाशांच्या सेवेसाठी